श्री स्वामी समर्थ. बापूराव कुलकर्णी यांचे कंठछिद्र श्री स्वामी समर्थ महाराजांनी बरे केले. अक्कलकोटापासून 20 कोसावर लोहगाव म्हणून गाव आहे. त्या गावाचे बापूराव कुलकर्णी यांस कंठछिद्र पडले होते. त्यामुळे अन्नपाणी त्या छिद्रातून बाहेर पडत असे. पुष्कळ औषधोपचार केले, परंतु गुण येईना. मग अतिशय त्रासातून ते गाणगापुरास आले व ब्राह्मणांकडून गुरुचरित्राचे पारायण करून आपण ऐकले. सातव्या दिवशी त्यांना असा दृष्टांत झाला की गणपतीची पूजा करा. नंतर ते गणपतीची पूजा करू लागले. असा बरेच दिवस क्रम चालला होता. एक दिवस ते गणपतीची पूजा करीत असता मागून एक भुजंग अंगावर चढू लागला. हे बुवांनी पाहताच घाबरून जाऊन ते गणपतीच्या पायावर जाऊन पडले व तो भुजंग तिथून निघून गेला. त्या दिवसापासून बापूंच्या कंठास आराम पडू लागला. पुढे त्यांना असा दृष्टांत झाला की हरिगुण वर्णन करा. इतक्यात जागे होऊन विचार करू लागले की मला विद्या नाही व कोणत्याही तऱ्हेचा अभ्यास नाही, तर कवित्व कसे करता येईल? परंतु आज्ञा झाल्याप्रमाणे सुरुवात केली पाहिजे असे म्हणून 300-400 अभंग केले. परंतु प्रत्येक अभंगाचा शेवटचा चरण पूर्ण होईना. बापूंना चिंता होऊ लागली व ते श्रींची प्रार्थना करू लागले. मग पुन्हा दृष्टांत झाला की अक्कलकोटी मी अवतार घेतला आहे, तर त्या ठिकाणी जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांना शरण जा, म्हणजे कार्य होईल. लगेच दुसऱ्या दिवशी बापू अक्कलकोटी येऊन महाराजांना साष्टांग नमस्कार घालून उभे राहिले. इतक्यात महाराजांनी बापूंच्या कंठास पायाचा अंगठा लावला व मस्तकी हस्त ठेविला. त्याबरोबर कंठव्याधी बरी होऊन पूर्ण अनुभवासहित ज्ञानप्रकाश झाला. नंतर बापूंनी अभंगाचा शेवटचा चरण लिहिला. पुढे ते दासबापू या नावाने प्रसिद्धीस आले व संत पदवी मिळाली. अशी श्रींची कृपा त्यांच्यावर झाली व बापूराव कुलकर्णी यांना श्री स्वामी समर्थ महाराजांची अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.